सेंट्रल जेलमध्ये नवऱ्याने फासावर लटकण्यापूर्वी बायकोसोबत एक रात्र घालवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा त्याची इच्छा पूर्ण केली गेली. जेव्हा तो जेलच्या आतमध्ये बायकोसोबत एक रात्र घालवू लागला तेव्हा असं काही झालं की ज्याला पाहून सर्व पोलीस जोरात किंचाळले. बापरे, मी खोलीमध्ये दोन छुपे कॅमेरे लावले होते, तर हे असं करण्यासाठी अगदी आरामात परवानगी दिली. जी इच्छा खूपच विचित्र होती. आणि मग त्यानंतर त्या खोलीमध्ये कॅमेरा लावून तर त्यांनी सगळ्या सीमा पार केल्या होत्या. परंतु जेलर साहेबांकडून हे असं करणं अगदीच अपेक्षित होतं आणि त्यांना कोणत्याच गोष्टीची भीती देखील नव्हती. कदाचित त्यांचे ते पद होतं, त्यामुळे त्यांना कोणाचीही भीती वाटत नव्हती किंवा त्यांच्या डोक्यावर एखाद्या मोठ्या माणसाचे हात होते. परंतु माझ्यासाठी, माझ्यासारख्या माणसाला ही गोष्ट अजिबातच पटत नव्हती की खोलीमध्ये कॅमेरा लावून एखाद्या नवरा बायकोमध्ये होणाऱ्या त्या क्षणाला पाहिलं जावं. कॅमेरा लावल्यानंतर मी त्या कैद्याच्या जवळ गेलो. तिथे तो उदास बसला होता. मी जेव्हा कधी त्याचा चेहरा पाहायचो तो मला खूपच विचित्र वाटायचा. दोन दिवसानंतर त्याला फाशीची शिक्षा मिळणार होती आणि त्याच्या चेहऱ्यावर एक अशी शांतता होती जणू काही त्याने खून केलाच नाही. त्याने कोणतं तरी चांगलं काम केलं आहे. जे भाव इतरांच्या चेहऱ्यावर दिसायचे तसे भाव त्याच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हते आणि नाही त्याला मरण्याची भीती वाटत होती आणि नाही स्वतःच्या कृत्यावर काही पश्चाताप होता. आता देखील तो अगदी आरामात बसला होता. मी त्याच्याजवळ जाऊन बसलो आणि त्याच्या नजरेला नजर मिळवून त्याला विचारलं, काय मग कैदी नंबर पाचशे सतरा, तुला मरण्याची भीती वाटत नाही? हे म्हणण्यापूर्वीच तो अशी इच्छा व्यक्त करतो की मला माझ्या बायकोसोबत एक रात्र घालवायची आहे. हे ऐकून मी म्हणालो की तू तर मरण्यापूर्वी देखील स्वतःच्या बायकोसोबत हनीमून साजरा करू इच्छितोस. माझा एक तर तू ही इच्छा मागे घे आणि देवाचं नाव घे. माझ्या त्या बोलण्यावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही. मी फक्त त्याचा चेहरा निहारून उभा राहिलो. मी आजपर्यंत अशी शांतता कोणत्या कैद्याच्या चेहऱ्यावर पाहिली नव्हती आणि त्यामुळे फक्त हीच गोष्ट मला सारखी सारखी उचंबळ्यात टाकत होती की कसं काय एखादा माणूस आपला मृत्यू जवळ येणार आहे हे माहीत असून देखील इतका शांत आहे. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्याची बायको त्या खोलीत यावी, परंतु हे सर्व माझ्या हातात नव्हतं. त्या कैद्याचं वय जवळपास अठ्ठावीस वर्ष असेल. त्याने त्याच्या जिगरी मित्राचा खून केला होता आणि त्याच मित्राच्या खुनाच्या शिक्षेमध्ये तो इथपर्यंत पोहोचला होता. परंतु हे होते की त्याने तो खून का केला होता ही गोष्ट कोणालाही ठाऊक नव्हती. नाही त्याने कोणतं कारण सांगितलं होतं. तो स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाला आणि ही गोष्ट देखील कबूल केली की तो खुनी आहे. परंतु जेव्हा त्याला खुनाचं कारण विचारलं गेलं तेव्हा त्याने त्याच्या तोंडाला कुलूप लावलं.
न्यायालयात देखील त्याने स्वतःकडून कबूल केलं की तो खुनी आहे, परंतु तेव्हा देखील त्या खुनामागचं कारण त्याने सांगितलं नाही. त्याने स्वतः त्याचा खुनाचा गुन्हा कबूल केला होता. त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा दिली गेली. त्याच्या घरातल्यांनी खूपच गोंधळ घातला होता. त्यांचं म्हणणं होतं की आमचा मुलगा त्याचा मित्र होता, त्या दोघांमध्ये कधीच भांडण झालं नाही, मग तरी देखील माहीत नाही का त्याने त्याच्या मित्राला मारलं आहे. त्याबद्दल त्याच्या बायकोला देखील खूप सारे प्रश्न विचारले गेले, परंतु तिने देखील कोणत्याच प्रश्नाचे उत्तर न देता फक्त एवढं सांगितलं की मला काहीच माहिती नाही. तिचा नवरा रुपेश आणि निलेश हे एकमेकांच्या खूप जवळ होते. त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री होती आणि त्या दोघांमध्ये असं कधीच कोणतंच भांडण झालं नव्हतं. थोड्या वेळानंतर मला कळले की बातमी मिळाली की कैदी नंबर पाचशे सतराची बायको आली आहे. हे ऐकून मी थोडा हैराण झालो. खरं तर माझं हैराण होण्याचं कारण ते कॅमेरे होते, ते मी लावले होते. माझ्या नजरेत ही गोष्ट खूपच घाणेरडी होती, कारण की जेलर सर ते कॅमेऱ्याच्या मदतीने नवरा बायकोच्या भेटीला पाहणार होते. परंतु मी त्या नोकरीमुळे मजबूर होतो. मी ती नोकरी मिळवण्यासाठी मी पाच लाख रुपयांची लाच दिली होती आणि तेव्हाही सरकारी नोकरी मला मिळाली. त्यामुळे मला आता हे सर्व करायचं होतं जे माझे वरचे अधिकारी माझ्याकडून करून इच्छित होते. जर मी त्याच्याविरुद्ध काहीही केलं असतं तर माझं ट्रान्सफर झालं असतं किंवा माझी नोकरी माझ्या हातातून निघून गेली असती. फक्त त्यामुळेच मी त्यावेळेला माझ्या तोंडावर कुलूप लावलं होतं. साहेबांच्या आदेशावरून मी त्या कैद्याच्या बायकोला त्या खोलीमध्ये पोहोचवू लागलो. त्याची बायको खूपच तरुण आणि सुंदर होती. कोणीही तिचा आरामात दिवाना झाला असता, परंतु तिने स्वतःचं अंग पूर्ण झाकलेलं होतं. डोक्यावरून पदर घेतला होता. तो डोक्यावरचा पदर बाजूला गेल्यामुळे मी तिचा चेहरा पाहिला होता. कदाचित ती संस्कारी होती किंवा इथे आल्यानंतर तिला डोक्यावर पदर घ्यायला योग्य वाटलं. मी विचार करत होतो की जर जेलर साहेबांची नजर त्या बाईवर गेली तर नक्कीच त्यांची नियत खराब होईल. त्यांना बायकांचा खूप नाद होता आणि नेहमीच ते त्यांच्या खोलीत इतर बायकांना आणायचे आणि मग त्यांच्यापुढे काय व्हायचं हे तर मला न पाहता देखील समजायचं. जेलर साहेबांच्या हुकुमावरून कैदी नंबर पाचशे सतरा याला त्या खोलीत पाठवलं गेलं आणि दोघांचीही पूर्ण झडती घेतली गेली, जेणेकरून काहीही चुकीचं होऊ नये. आजपर्यंत कोणत्याच कैद्याने अशी इच्छा व्यक्त केली नव्हती, त्यामुळे जेलमध्ये असं पहिल्यांदा काहीतरी घडणार होते आणि या गोष्टीला गुप्त ठेवलं गेलं होतं. जेलर साहेबांनी नाही कुणाकडून परवानगी घेतली होती आणि नाही ही गोष्ट कुणाला सांगितली होती. आणि ही गोष्ट मला नंतर समजली की त्यांनी या इच्छेवर नकार देण्याऐवजी परवानगी का दिली होती. दोन हवालदार त्या खोलीच्या बाहेर उभे केले गेले. त्या दरवाजावर कोणती कडी नव्हती. त्या दोघांना आत सोडल्यानंतर जेलर साहेबांच्या आदेशावरून मी त्यांच्या खोलीत आलो आणि ते लॅपटॉप उघडून बसले होते.
त्यांनी मला देखील त्यांच्यासोबत बसण्याचा इशारा केला. मी त्यांच्यासोबत खूप काही बोलायचो. त्यांचा माझ्यावर खूप विश्वास होता. ते बोलू लागले, आपण थोडी मजा घेऊ. आणि हे ऐकून मी थोडा लाजलो आणि मी म्हणालो, नाही साहेब, मी जेलला राऊंड मारून येतो, तुम्ही बसा. परंतु त्यांनी ऐकलं नाही. तू देखील माझ्यासोबत बस. मरण्यापूर्वी त्या कैद्याच्या विचित्र इच्छेने मला देखील मजबूर केला की मी देखील पाहावं की शेवटी त्याच्या बायकोमध्ये असं काय आहे. या कैद्याला स्वतःच्या बायकोसोबत मरण्यापूर्वी एक रात्र घालवण्याची इच्छा झाली. काहीतरी असं असेल की ज्यामुळे त्याला मरण्यापूर्वी देखील बायकोची साथ पाहिजे. तो मेल्यानंतर त्याची बायको विधवा होईल. बिचारी गरीब बाई आहे, आपणच तिच्या खाण्यापिण्याचा काहीतरी बंदोबस्त करू. असं बोलून खूप हसू लागले आणि त्यांच्या त्या हसण्यामागे खूपच घाणेरडापणा होता आणि ते मला अगदी स्पष्ट दिसत होतं. मला समजलं होतं की त्यांच्या मनात काय चालू आहे, त्यांची नियत कशी आहे आणि त्यामुळे त्यांनी ते कॅमेरे त्या खोलीत लावले होते आणि त्यामुळे त्यांनी या अशा विचित्र इच्छेला पूर्ण केलं आहे. ते या व्हिडिओमार्फत नंतर त्या बाईला ब्लॅकमेल करून अगदी आरामात स्वतःच घेरणार आहे. आणि ही गोष्ट मला समजताच मला स्वतःचाच खूप राग येऊ लागला. स्वतःचंच खूप घाण वाटू लागलं की मी त्यांच्या सांगण्यानुसार कॅमेरे लावले. मी स्वतःच विवाहित होतो, त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट मला जाणवत होती. जेलर साहेबांनी जबरदस्तीने मला त्यांच्यासोबत बसवलं. लॅपटॉपच्या स्क्रीनवर त्या खोलीतील सर्व दृश्य अगदी स्पष्ट दिसत होते. खूपच हाय क्वालिटीचे कॅमेरे होते. तेथे माईकचे ऑप्शन देखील होते आणि त्यामुळे त्या खोलीत बोलले जाणारे असे सर्व काही आम्हाला अगदी स्पष्ट ऐकू येत होतं. साहेबांची नजर स्क्रीनवर खेळली. ते एक टक स्क्रीनकडे पाहू लागले. तर मी कधी स्क्रीनवर नजर टाकायचो तर कधी शर्मीने माझी मान खाली जा करायचो. त्या काय कैद्याने स्वतःच्या बायकोचा हात पकडून बसवलं आणि तिच्या तोंड डोक्यावरचा पदर बाजूला केला होता. स्क्रीनवर त्याच्या बायकोचा चेहरा दिसताच जेलर साहेबांच्या तोंडातून खूपच घाणेरडे शब्द बाहेर आले. ते त्यांच्या घाणेरड्या तोंडातून त्या बाईच्या सौंदर्याची तारीफ करत होते आणि मग त्या स्पीकरमधून येणाऱ्या आवाजाने दोघांनाही अगदी हैराण करून टाकलं. ते दोघेही एकमेकांसोबत बोलत होते. त्यामुळे माझी नजर त्या स्क्रीनकडे गेली आणि मग त्यानंतर ते दृश्य आम्ही पाहिल्यानंतर जोर जोरातच किंचाळलो. त्या कैद्याच्या बायकोने अर्जुनावर असं काही केलं जे कदाचित कोणतीही स्त्री करू शकत नाही. ती तर तिच्या नवऱ्यापेक्षा देखील जास्त ताकदवर निघाली आणि पाहता पाहताच तिने तिच्या नवऱ्याला आता समजलं की तिच्या नवऱ्याने त्याच्या बायकोसोबत एक रात्र घालवण्याची इच्छा का व्यक्त केली. साहेब लगेच धाव धाव त्या खोलीकडे निघाले आणि मी देखील त्यांच्या मागे मागे धावू लागलो. आणि जेव्हा आम्ही खोलीकडे पोहोचलो तेव्हा रुपेश तिथे पडलेला होता आणि त्याचा श्वास एकदम हळूहळू चालू होता. आणि त्याची बायको ज्या अवस्थेत होती तिने लगेच स्वतःला साडीने झाकलं आणि स्वतःचा अवतार नीट करू लागली. जेलरने ना इकडे पाहिलं ना तिकडे, त्या बाईचा जोरात हात पकडला आणि ओढतच स्वतःच्या खोलीत नेलं. मी त्या कैद्याजवळ गेलो, तो उलट मला विचारत होता की माझ्या बायकोला का घेऊन जात आहात? पण मी त्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकलो नव्हतो, कारण की मला हे माहिती होतं आता जेलर त्याच्या बायकोसोबत त्या बाईसोबत कसं वागणार आहे, तिला काय शिक्षा देणार आहे. जे काही त्या बाईने स्वतःच्या नवऱ्यासोबत केलं होतं त्यानंतर तर जेलर साहेब कोणत्याही परिस्थितीत तिला सोडणार नव्हते. मी त्या कैद्याला बसण्याचा इशारा केला आणि स्वतः देखील त्याच्यासमोर बसलो. आणि हे पहिल्यांदाच असं घडलं होतं की मी त्याचा आवाज अगदी स्पष्टपणे ऐकला होता, नाहीतर तो कधीच बोलायचा नाही. मी त्याला म्हणालो की तू तुझ्याबद्दल सर्व काही खरं खरं सांग आणि तू हा गुन्हा का केला आहेस हे देखील सांग. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा शांततेने डोकं खाली घातले. तेव्हा मी त्याला अगदी कडक शब्दात रागानेच विचारले, जे काही या खोलीमध्ये पुन्हा दोघं नवरा बायकोमध्ये झालं आहे ते सगळं कॅमेरामध्ये रेकॉर्ड आहे. जर तू तुझ्या बोलण्याचं कारण सांगितलं नाहीस तर हे रेकॉर्डिंग पूर्ण जगाच्या समोर दाखवलं जाईल, तुझ्या बायकोची इज्जत जाईल आणि मग पाहिल की तुम्हा दोघांमध्ये नक्की काय झालं आहे. त्यामुळे चांगलं आहे की तू ते कारण सांग ज्यामुळे तू इथे आहेस, आणि हे देखील सांग की तू का शेवटची इच्छा म्हणून स्वतःच्या बायकोला इथे का बोलवलं आहेस. रेकॉर्डिंग ऐकून त्या का कैद्याने सर्व काही सांगायला सुरुवात केली. त्याचं नाव रुपेश आहे. तो गावात राहत होता. लहानपणापासूनच निलेश आणि रुपेशची घट्ट मैत्री होती. त्याच्यासाठी त्याचा मित्र त्याचं आयुष्य होतं आणि त्याच्या मित्राशिवाय तो कधीच कोणतंच पाऊल उचलत नव्हता. दोन्ही मित्रांनी त्यांचं शिक्षण एकत्र पूर्ण केलं आणि सोबतच एकाच कंपनीत नोकरी करू लागले. नोकरी थोडी चांगली होती, त्यामुळे घरातल्यांनी लगेचच लग्नाबद्दल सुरुवात केली आणि मग त्याच्या आईने त्याच्यासाठी एक मुलगी पाहिली आणि मग अशा प्रकारे रुपेशच्या आयुष्यात सीमा बायको म्हणून आली. खूपच धुमधडाक्यात त्या दोघांचं लग्न झालं आणि त्याच्या लग्नात जर सर्वात जास्त कोणी खुश होतं तर तो त्याचा मित्र निलेश होता. सीमा तिच्यासोबत तिचा चांगला नशीब घेऊन आली होती आणि रुपेशचं प्रमोशन झालं. पण निलेश मात्र त्याच जागेवर राहिला जिथे आधी होता. जास्त वेळ बिझी राहिल्यामुळे रुपेशला थोडी घरातल्या कामांमध्ये अडचण येऊ लागली होती.
तो त्याच्या घरातली कामं निलेशला सांगायचा आणि सोबत त्याच्याकडे पैसे देऊन त्याला भाजी वगैरे आणायला सांगायचा. सगळं काही अगदी ठीक चालू होतं, काहीच टेन्शन नव्हतं. पण सीमाचं वागणं हळूहळू बदलू लागलं. मी टेन्शनमध्ये दिसू लागली. ती कोणासोबत बोलायला देखील घाबरायची. त्या दोघांमध्ये एक विचित्र दुरावा निर्माण झाला आणि घरात देखील अशांतता राहू लागली. गोष्ट खूप प्रकाशाने जाणवत होती की सीमा खूपच टेन्शनमध्ये आहे. परंतु त्याने विचारल्यानंतर देखील सीमाने काहीच उत्तर दिलं नाही. आणि मग एके दिवशी रुपेशने रागाने सीमा सीमाला विचारलं, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा तिने असं काही सांगितलं त्याबद्दल रुपेशच्या मनात देखील नव्हतं. ती बोलू लागली की निलेशची माझ्यावर वाईट नजर आहे. हे ऐकून रुपेशला खूपच राग आला. त्याचा त्याच्या बायकोवर खूप प्रेम होतं, सोबतच दिलेल्या मैत्रीबद्दल पूर्ण विश्वास होता. तो बोलू लागला की तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. परंतु सीमाचं म्हणणं होतं की मला स्वतःलाही जाणवली गोष्ट जाणवली आहे. रुपेशला सीमाच्या बोलण्यावर अजिबातच विश्वास नव्हता बसत आणि मग त्याने विचार केला की कदाचित सीमाला काहीतरी चुकीचा समज झाला असेल. नेहमीप्रमाणे रुपेशने निलेशला दुसऱ्या दिवशी देखील काही पैसे दिले आणि काही सामान सांगितलं. निलेश अगदी आनंदाने पैसे घेऊन निघाला. तेव्हा रुपेशच्या मनात हे आलं की त्याला देखील त्याच्या मागे मागे जायला पाहिजे. त्याला जाणून घ्यायचं होतं की सीमा खरं बोलते की तिचा काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. ड्रॉइंग रूममध्ये निलेश आणि रुपेशची बायको आतल्या खोलीत बोलत होते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून रुपेशला खूप मोठा धक्का बसला. सीमा बोलत होती, बस निलेश, आता खूप झालं, तुझ्या मर्यादित राहा. आणि निलेश तिला बोलत होता की जर सीमाने त्याचं बोलणं ऐकलं नाही तर तो जबरदस्ती त्याच्या सगळ्या सीमा पार करेल. एका क्षणात रुपेश समोर दूध का दूध पाणी का पाणी झालं. त्याला समजलं की सीमा जे काही बोलत होती ते खरं होतं. सीमा टेन्शनमध्ये का असायची हे देखील त्याला समजलं, परंतु त्याच्यामध्ये इतकी हिंमत नव्हती की तो त्या दोघांच्या समोर जाईल. ज्या मित्रावर त्याला खूप विश्वास होता, गर्व होता, त्याच्यावर विश्वास ठेवून तो त्याला स्वतःच्या घरी पाठवायचा. त्याच मित्राने त्याच्या पाठीत खंजीर खुपसला होता. निलेशसाठी तर त्याने सीमाच्या प्रत्येक बोलण्यावर अविश्वास दाखवला होता. तो पुन्हा उलट्या पावलांनी घरातून बाहेर निघाला. या गोष्टीला दोन दिवस निघून गेले आणि रुपेशच्या मनामध्ये एक विचित्र प्रकारची तिरस्काराची आग निर्माण झाली. त्याने त्याच्या बायकोला सीमाला राहण्यासाठी माहेरी पाठवलं आणि स्वतः ऑफिसवरून घरी परत येताना निलेशला सोबत घेऊन आला.
त्याला निलेशकडून जाणून घ्यायचं होतं की त्याने असं का केलं. परंतु जेव्हा हीच गोष्ट त्याने निलेशला विचारली किंवा निलेशने जे काही सांगितलं ते ऐकून तर त्याला खूपच राग आला. निलेशने सीमावर आरोप लावला होता की सीमा जाणून बुजून त्याला स्वतःकडे खेचत आहे, ओढत आहे आणि ती चांगली बाई नाही. रुपेशला निलेशचा खूपच राग आला. स्वतःच्या बायकोबद्दल हे असं बोलणे त्याला सहन झालं नाही आणि त्याने रागातच निलेशला मारायला सुरुवात केली. निलेश एक तरुण मुलगा होता. त्याने देखील उलट हात उचलला तेव्हा रुपेशने रागातच तिथे असलेली सुरी उचलली आणि निलेशवर वार केले. आणि हे सगळं काही इतकं अचानक झालं की लगेच निलेशच्या मानेची नस नसच कापली गेली. काही क्षणात निलेशने त्याच खोलीत स्वतःचा श्वास श्वास सोडला आणि जेव्हा रुपेशला शुद्ध आली तेव्हा सर्व काही संपलं होतं. त्याने स्वतःच पोलिसांना फोन करून सांगितलं, कारण की तो अटल गुन्हेगार नव्हता. तो स्वतः देखील अचंबित होता की त्याने हे काय केलं. रुपेशने स्वतः त्याचा गुन्हा कबूल करून स्वतःलाच पोलिसांच्या स्वाधीन केलं. ज्या कोणाला ही बातमी समजली की रुपेशने निलेशचा खून केला आहे तेव्हा प्रत्येक माणूस हैराण झाला. त्या दोघांच्या मैत्रीचं उदाहरण तर प्रत्येकजण देत होता. त्यामुळे कोणालाच विश्वास बसत नव्हता, नाही निलेशच्या घरच्यांनाही आणि नाही रुपेशच्या घरच्यांना. पोलिसांनी खूप ठिकाणी चौकशी केली, परंतु पोलिसांना अशी कोणतीच गोष्ट समजली नाही. असं कोणतंच कारण समजलं नाही जे कारण त्या खुनाच्या मागे होतं. हजार वेळा विचारून देखील त्याने हा खून का केला आहे याबाबत काहीच कारण सांगितलं नाही. न्यायालयात पोलिसांनी सीमाची देखील साक्ष घेतली, परंतु त्यावेळेला ती घरीच नव्हती. ती तिच्या माहेरी गेली होती. त्यामुळे तिला तर अजिबातच अंदाजा नव्हता की रुपेशने निलेशला का मारलं आहे. तिने थोडं बहुत विष रुपेशच्या मनामध्ये निलेशबद्दल कालवलं होतं, परंतु तुला याचा अजिबात अंदाजा नव्हता की रुपेश असं काही करेल. स्वतःच्या बायकोला वाचवण्यासाठी तो पुरुषासमोर काहीच बोलला नाही. चार महिने केस चालल्यानंतर रुपेशला फाशीची शिक्षा दिली गेली. परंतु हैराण करणारी ही गोष्ट होती, ती शिक्षा ऐकल्यानंतर देखील रुपेशच्या डोळ्यातून एकही अश्रू आला नाही. तो अगदी शांत होता. एकदा त्याला भेटण्यासाठी त्याची बायको जेलमध्ये आली होती, परंतु ती अशी भेट होती आणि मग रुपेशने मरणापूर्वी स्वतःच्या बायकोसोबत एक रात्र झोपण्याची इच्छा व्यक्त केली. जेलर साहेबांना वाटत होतं की कदाचित तो त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि त्यामुळे तिला काहीतरी वेगळंच दिसत होतं.
जेव्हा त्याची बायको त्याला भेटायला आली तेव्हा त्याने तिला त्याच्यासमोर बसवलं आणि तिला बोलू लागला, तुझ्या खरेपणा मला समजला आहे. मला समजलं आहे की गुन्हेगार निला निलेश नाही तर तू होतीस. असं बोलून त्याने त्याच्या बायकोचे कपडे तिच्या अंगावरून खेचले आणि बोलू लागला की तुला स्वतःची इज्जत भरण्याची खूपच हौस आहे ना? आज मी तुझी इज्जत घालवतो. आणि हे ऐकताच त्याची बायको बोलू लागली की तुला आता फाशीची शिक्षा मिळणार आहे आणि तुझी इच्छा असून देखील आता तू स्वतःला वाचवू शकत नाहीस. जर तू माझ्यासोबत इथे काही चुकीचं केलास तरी देखील तुझ्या हाती काहीच लागणार नाही. हे खरं आहे की मला तुझ्यापेक्षा निलेश जास्त आवडत होता, त्यामुळे मी त्याला माझ्याकडे बोलवत होते, परंतु तो नेहमी तुमच्या मैत्रीला मध्ये आणायचा आणि हेच बोलायचा की तो तुला कधीच फसवू शकत नाही. त्याला तर तुला माझं सत्य सांगायचं होतं. त्याला माहिती होतं की माझे कितीतरी पुरुषांसोबत संबंध होते आणि त्यामुळेच मी या भीतीमुळे तुझ्या का मनामध्ये त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण केला, जेणेकरून जर त्याने तुला काही सांगितलं तरी देखील तू त्याच्यावर विश्वास ठेवू शकणार नाहीस. माझी इच्छा होती की तू माझ्यापासून लांब राहावं आणि तुला माझं सत्य कधीही समजू नये. आणि जेव्हा तुम्हा दोघांच्या मैत्रीमध्ये दुरा दुरावा आला असता तेव्हा माझ्यासाठी निलेशला मिळवणं खूपच कठीण झालं असतं. हे ऐकताच रुपेशने तिच्यावर हल्ला केला आणि त्या बदल्यात सीमाने रुपेशच्या ताकदीपेक्षा जास्त ताकदीने त्याला मारायला सुरुवात केली. ती तर रुपेशपेक्षा जास्त ताकदीने ताकदवर निघाली. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आणि ऐकल्यानंतर मी आणि जेलर साहेब धावत धावत त्या खोलीत आलो आणि आता खऱ्या अर्थाने मला सर्व काही समजलं आहे. ठीक आहे, कारण तर समजलं, परंतु तू तुझ्या बायकोला इथे का बोलवलं? हे ऐकून रुपेश बोलू लागला, त्यावेळेला तर भावनेच्या भरात येऊन मी निलेशचा खून केला, परंतु तेव्हा माझी बायको मला भेटायला आली तेव्हा तिच्या बोलण्यावरून मला समजलं की कुठे ना कुठे चूक तिचीच आहे. मी कुठलाही निदर्शक कारण सांगितलं नाही की निलेशला त्यामुळे मारलं जेणेकरून माझ्या बायकोची इज्जत जाऊ नये, परंतु माझी बायको चुकीची माझ्या मनात बसली. तेव्हा मला मरण्यापूर्वी खरं कारण जाणून घ्यायचं होतं. त्यावेळेस मी तिला भेटण्यासाठी बोलवलं. जर तिने माझ्यासमोर येऊन सत्य कबूल केलं असतं तरी देखील मला काहीच फायदा नव्हता. त्यामुळे मी एकत्र झोपण्याची मागणी केली, कारण इतक्या दिवसांमध्ये मला जेलर कसा आहे हे सगळं काही समजलं होतं. मला माहिती होतं की तो आम्हा दोघांना पाहण्यासाठी इथे कॅमेरे नक्कीच लावेल आणि यामुळे माझं सत्य कॅमेरामध्ये रेकॉर्ड होईल आणि माझा तो विश्वास स्वतः उतरला.
आणि प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाली. तो बोलू लागला, मला फाशीपासून सुटका नको आहे. मला फक्त याचंच वाईट वाटते की मी माझ्या मित्राच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. माझ्यामुळे तो या जगातून निघून गेला. परंतु आता माझी अशी इच्छा आहे की मी मी माझ्या बायकोला देखील तिच्या बोलण्याची शिक्षा मिळावी. ती तीच होती जिने म्हणजे आमच्या दोघांमध्ये तिरस्काराची भावना रोवली होती. त्याचं ते बोलणं ऐकून मी खूप हैराण झालो होतो. तो खूपच हुशार माणूस होता. जेलर स्वभावाला जेलरच्या स्वभावाला ओळखून त्याने सर्व खेळ खेळला होता आणि तो त्यात यशस्वी देखील झाला होता. त्याच्या बायकोचा खरा चेहरा कॅमेऱ्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि आता त्याच्या बायकोला देखील शिक्षा दिली जाणार होती. परंतु आता हे सर्व काही जेलरच्या हातात होतं. मी कैदी नंबर पाचशे सतराला पुन्हा एकदा त्याच्या रूममध्ये पाठवलं. पुढच्या दिवशी त्याला फाशी दिली जाणार होती. मी पुन्हा परत जेलरच्या कॅबिनमध्ये गेलो तेव्हा त्याच्या केबिनचा द दरवाजा बंद होता. तेव्हा मला समजलं की तो इतक्या सहजासहज जिथे बाईला सोडणार नाही आणि स्वतःच्या घाणेरड्या इच्छेला पुन्हा पूर्ण करणारच, सोबतच तिला शिक्षा देखील देणार. आणि त्यामुळे मी शांतपणे तिथून बाजूला होऊन जेलच्या राऊंडसाठी निघालो आणि विचार करत होतो की एक बाई किती लोकांचे आयुष्य बर्बाद करू शकते. माहीत नाही आतापर्यंत सीमाने किती लोकांचं आयुष्य, किती मुलांचं आयुष्य खराब केलं होतं आणि शेवटी तिने तिच्या नवऱ्याला फाशीपर्यंत आणलं होतं. माहीत नाही आता जेलर साहेब कधीपर्यंत तिला त्यांचा शिकार करणार होते, की कदाचित ती देखील त्या बायकांमध्ये सामील होणार होती किंवा तिला एखाद्या जेलमध्ये टाकलं जाणार होते. हे देखील शक्य होते की या जेलमध्ये नोकरी करून मला एक गोष्ट समजली होती की जास्तीत जास्त गुन्हे हे भावनांच्या भारात वाहून गेल्यामुळे आणि सत्य जाणून न घेताच केले जातात. त्यावेळेस माझी सर्वांना हेच विनंती आहे की कोणत्या कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी माणसाने नक्की खरं काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.